नमस्कार, मी किरण गायकर, संपादक पत्रकार श्रमिक शक्ती. मुरबाड खापरी येथील सुनीता काळूराम भोईर या अन्यायग्रस्त महिला आज कलेक्टर कार्यालय ठाणे येथे आलेल्या आहेत. त्यांच्या जागेत वन विभागाने अचानकपणे कब्जा केल्याने ते हतबल झालेले आहेत व हीच हताशा घेऊन त्या कलेक्टर कार्यालय येथे आलेल्या आहेत. त्यांना निवेदन देण्यासाठी जाणून घेऊन घेऊयात त्यांच्या काही छोट्याशा प्रतिक्रिया. साधारणतः आपण कित्येक वर्षापासून ही वन विभागाची ही जी जागा आहे ती आपण कसत आहात?
पन्नास साठ वर्ष.
ओके. कोणता अधिकारी आपणास इथे भेटण्यासाठी आलेल का किंवा काही असे हे झाले का?
आलेले होते.
घरी आलते हो, घरी आले.
याआधी कधी असं म्हणजे कोणी कुठला अधिकारी आलेल का? हे चाळीस पन्नास वर्ष झाले तुम्ही जमीन कसता, याआधी कोणी असा अधिकारी आलेल का तुम्हाला काही धनपावती लावण्यास किंवा काही करण्यास?
नाही आले. नाही नाही आले. नाही आले.
बघा, कोणताही अधिकारी इथे आलेला नाहीये, कोणतेही काम नियमानुसार होत नाहीये, कुठलीही धनपावती नाहीये, कुठलीही हे नाहीये. आणि हे अचानकपणे आज या यांच्या जागेची कब्जा करण्यासाठी वन विभाग वन विभागात हे कर प्रयत्न करतोय, कुठेतरी काहीतरी होत आहे याचा आम्ही निषेध करतोय व या निमित्ताने आम्ही कलेक्टर कार्यालय येथे आज आलेलो आहोत. काय अपेक्षा असणार आता आपली कलेक्टर महोदयांकडून आपली?
आमची हीच अपेक्षा आहे की बा आम्ही इकडे कलेक्टर ऑफिसकडून असं न्याय मागण्यासाठी आलो आहे. तर दोन हजार आठचा जो केंद्र सरकारचा जी आर आहे वन हक्क करणं वन हक्क कायद्यानुसार, तर ती जागा मूल आदिवासी द्यावी. ती दोन हजार सदर चाळीस पन्नास वर्षापासून ती कसत आलेली बाई आणि सदर त्यांच्या घरामध्ये कोणी मूल पुरुष राही राहिला नसल्यामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आणि त्या बाई हतबल झालेत. आपली हीच अपेक्षा आहे का त्यांना ती जागा देण्यात यावी. हीच आम्ही एवढे कळकळीची विनंती आम्ही करतो कलेक्टर ऑफिसला. बस.